जर आम्हाला बरोबर नेले नाही तर आम्ही सर्वांना सांगू की हा कोणी साधू नाही, शंकर आहे, शंकराचे सेवक म्हणाले. नमस्कार मंडळी, Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण हरिहरांची भेट पाहणार आहोत. श्री विष्णूंनी बाळकृष्णाचे रूप घेतले आणि ते गोकुळात आले. आल्याबरोबर त्यांनी पुतनेसह कित्येक राक्षसांना ठार मारले. पाळण्यातल्या बाळकृष्णाने पुतनेचा सहज वध केला. शंकरांना विष्णूचे हे मनोहरी रूप पाहण्याची इच्छा झाली, म्हणून ते गोकुळात यायला निघाले. तर त्यांच्या सेवकांनाही त्यांच्याबरोबर यायचे होते. शंकर म्हणाले, माझ्या ध्यानात विक्षेप येईल तेव्हा मी एकटाच जातो. सदाशिव मग साधूचे रूप घेऊन गोकुळात आले. यशोदेची दासी भिक्षा घेऊन आली. महाराज, भिक्षेचा स्वीकार करा आणि बाळाला आशीर्वाद द्या. शंकर म्हणाले, मी भिक्षा घेणार नाही, पण मला बाळकृष्णाचे दर्शन घ्यायचे आहे. दासी यशोदेला म्हणाली, कृष्णाच्या दर्शनासाठी आलेत ते. यशोदेने खिडकीतून साधूला पाहिले. ती म्हणाली, भिक्षा कमी वाटत असेल तर अधिक देते, पण माझ्या बाळाला मी बाहेर आणणार नाही, तो तुम्हाला पाहून घाबरेल. शंकर म्हणाले, माते, तुझा कन्हैया तर काळाचाही काळ आहे, ब्रह्माचे ब्रह्म आहे, तो मला कशाला का घाबरेल? अहो, चिमुकला आहे तो, यशोदा म्हणाली. शिवजी म्हणाले, तरीही मी त्याचे दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही. इकडे बाळकृष्णाने जाणले, शंकर आले आहेत, आई त्यांना भेटू देत नाही आणि आम्हाला तर भेटायचे आहे. त्यांनी रडणे सुरू केले. दासी म्हणाली, साधू काही मंत्र म्हणाला असेल म्हणून बाळ एवढे रडते. मी एकदा बाळाला त्यांच्याजवळ घेऊन नेऊन आशीर्वाद घेऊन येते. तिने कृष्णाला शंकराच्या जवळ आणले. शंकरांनी बाळकृष्णाचे दर्शन घेऊन त्यांना प्रणाम केला. दर्शनाने त्यांना आनंद झाला, पण तृप्ती झाली नाही. त्यांना बाळाला कडेवर घ्यायचे होते. शिवजी म्हणाले, तुम्हाला बाळाचे भविष्य जाणून घ्यायचे आहे ना? मी हस्तरेषा चांगल्या पाहतो. मग यशोदेने बाळकृष्णाला शंकरांच्या मांडीवर बसविले. शंकर समाधीत मग्न झाले. हरी आणि हर एक झाले. कोणी कोणाशी बोलत नव्हते. नंतर शंकर यशोदेला म्हणाले, तुझा मुलगा सम्राट होणार आहे. शंकरांनी मग तांडव नृत्य केले. तेवढ्यात नंद तिथे आले. त्यांनी भगवान शंकराचा जय जयकार केला. मग बाळकृष्णाला हृदयात घेऊन शंकर कैलासाला निघून गेले. रामजन्मात हनुमंताच्या रूपात bholenath विष्णूच्या मदतीला आले. कृष्णजन्मात दर्शनाच्या निमित्ताने येऊन सम्राट होण्याचा आशीर्वाद देऊन गेले. सदैव सदाशिवाची कृपा विष्णूला लाभते आणि मग या हरिहरांची तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम अशी स्थिती होते.
माणसे मात्र शैवपंथीय व वैष्णवपंथीय म्हणून एकमेकांमध्ये भेदभाव करतात. मात्र या दोघांच्या मनात एकमेकांबद्दल प्रचंड आदर आणि भक्तिभाव आहे. श्रीराम नेहमी ओम नमः शिवायचा जप करतात आणि शिवशंकर नेहमी श्रीरामाचा जप करतात. परमेश्वर सदैव नामस्मरण करतात. आपणही गेले पाहिजे ना. कोणत्याही देवाचे नाव घ्या, चित्त शुद्ध होणारच. आणि कोणत्या देवाचे घेताय ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जय जय रामकृष्ण हरी.